निवडणूक मतदान प्रक्रियेतून ईव्हीएम हटवावीत, लोकसभेसह सर्वच निवडणुकीचं मतदान बॅलेट पेपरवर घ्यावं अशी मागणी भारत मुक्ती मोर्चानं केली आहे. या मागणीकडे लक्ष वेधण्यासाठी बामसेफच्या वतीनं देशातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलं. Kolhapur जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ईव्हीएम विरोधात धरणं आंदोलन करत जोरदार घोषणा देण्यात आल्या.
भारत मुक्ती मोर्चाच्या वतीनं देशातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालयांसमोर निदर्शनं आणि धरणं आंदोलन करण्यात आलं. ईव्हीएममधील मतदानात घोटाळा केला जाऊ शकतो अशी तक्रार 2009 साली भाजप नेते सुब्रमण्यम स्वामी यांनी केली होती. त्यांनी ईव्हीएम विरोधात सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली होती. त्यावेळी स्वामी यांनी न्यायालयात काही पुरावेसुद्धा सादर केले होते. काँग्रेसची सत्ता असताना ईव्हीएम नको म्हणणाऱ्या भाजपकडून सत्तेवर आल्यावर ईव्हीएमवर एवढं प्रेम का आलं असा आरोप करण्यात आला. निवडणूक निष्पक्ष आणि पारदर्शी होण्यासाठी मतदान प्रक्रियेतून ईव्हीएम हटवावं आणि बॅलेट पेपरवर मतदान घ्यावं अशी मागणी करण्यात आली आहे. आंदोलनामध्ये महेश बावडेकर, इम्रान खतीब, सागर सुतार, चंद्रकांत नागावकर, ॲडव्होकेट सुनील नागदिवे यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते.